मी माझा डोका खान गेली. आता कसा मोहनदाचा डोका ती खाई सपना, माझा पण या डोका खाई. याला सांगला की अगर तू मगजमारी करशील ना तर मी म्हणा आमदार साहेबाशी जाईन सुटा करून टाकेन तुझा म्हण, तू मला शिकवत आहेस काय म्हण. हे सांगाय तुझीच गोट मला मग आमदार साहेब, अरे माझा खास माणूस आहे मग आमदार. मी तर 5 वाजता उठूनच साहेबाशी गेला तर साहेब तर हाफ पॅन्टवर होता, जसं एक्सरसाइज करिया करत. आता एवढे मोठे माणसाला ज्यांना मिळायचं जरा भिवायची रे. पण रोडवरशी चारडला, काय करा घरवाले हो म्हण, यो आहे मग उभा राहून, कोण आहे जवळ या मग. तर म्हण हा साहेब मी जवळ या मग. अरे तसं नाही रे सांगते, तुम्ही जवळ या. हो हो साहेब म्हणलं मी जवळ या, पण तुम्ही मला कसे ओळखता? साहेब सांगा मी तुम्हाला ओळखत नाही पण तुम्ही जवळ या. अरे म्हटलं कमाल आहे साहेब, ओळखत नाही ना जवळ या. याच्यानंतर आमदारी निघाती बबिताबाई, ती सांगाय दादा मग तुला तो साहेब रांगव हार सांग. आता कोणातरी पहिल्यांदा मला दादा सांगला तर एवढा मला बेस आठवाला, कारण की आज राखीचा दिस आहे, लाखातून एक बहीण मिळाली आहे, मला जरा डेअरिंग आली, आता तर साहेबाशी जायच म्हण. मी गेला साहेबाशी, साहेब सांगे काय काम मग? पण साहेब मला 25 वर्षाची युती बिना सहमतीने झटक्याने तोडून टाकायची आहे म्हण. साहेब विचारात पडला, 25 वर्षाची युती म्हटलं हा, बिना सहमतीने म्हटलं हा, कुठल्या पक्षाबरोबर युती होती व? मी सांगला साहेब पक्षाबरोबर नाही, पत्नी बरोबर युती होती, ती मला तोडायची आहे म्हणे. तर साहेब सांगे अरे वेड्या सांगते शिवसेना भाजपाची पण 25 वर्षाची युती 2014 मध्ये झटक्याने तुटली, विकासाच्या मुद्द्यावर परत जॉईन झाली, परत तुटली, परत जॉईन झाली ना 23 मध्ये खातेफोड झालं ना, एक गट इकडं ना एक गट तिकडं, आणि तू पत्नी बरोबर युती कायमची तोडणार म्हणे. म्हटलं साहेब मी तोडणार म्हणजे तोडणार, मी ठेवणार नाही म्हणे. असं नाही होत रे सांगते. म्हटलं साहेब झालंच पाहिजे, झालंच पाहिजे म्हणून असा करून जबरदस्त मोर्चा काढला साहेबाला. साहेबावर मग विचारून गेला साहेबाला. आता साहेब पण कंटाळा, मला सांगा ठीक आहे ठीक आहे सांगते, तुझी मागणी पूर्ण केली पण मला एक प्रयोग करून देस, याच्या नंतरच युती तोडण्यामध्ये येईल. मग म्हटलं साहेब एक काय 10 प्रयोग करा, मी घाबरत नाही म्हणून. आता कोण नाही घाबरशी, तसंच माझा लिबलिब ह्या करत. आता साहेबाचा काय भरोसा आहे. याच्यानंतर साहेब खिलाडी तर मला माहीत आहे, तो तारप्यावर नाचत, ढोलावर नाचत, लंगडी खेळत, कबड्डी खेळत, सारा काही करत.
पण यो कलाकार आहे हे मला नाही माहित होता. तो तर माझ्या बिमारी तशी त्याला पण तो तर गाया लागला. मग सांगाय, बबिता ती दोरियान पाय तू ये जबान, अगो बबिता ती दोरियान पाय तू ये जबान, मंगा कसा चालतो आपू येचा नांगू, मंगा कसा चालतो आपू येचा नांगू. बबिता ती दोरी आणता मग दोरी मागली रे तिने, तर म्हणजे काय रे साहेब करायचं, बांधून तर नाही ठेवू ना. मी बिहाला दोरी आणली ना, मला सांगाय चल पाय वर कर मग. अरे मग साहेब पाय, अरे कुत्रे पाय वर कर मग. तर मी असा केला असा. अरे कुत्रे असा पाय नाही मग, असा मग असा असा बांधला ना, लगेच दोघं ताणून बांधत तर बांधत. आय म्हण साहेब दुखवाय फार म्हण, माझ्यावर अन्याय होतोय. अन्याय नाही रे सांगते, तुला न्याय मिळवून देणार आहे म्हण. म्हणजे कसला न्याय, तर दुखवायची नाही ना. बेस बांधला ना, मग आपल्या घरकना साहेबाला वारला, आपल्या चंद्रकांत दादाला. आता चंद्रकांत दादा म्हणजे त्याचा डावा हात ना र, त्यालाच काय पण सांगायचा तो. त्याला वाहला. आता मग काय करायचं, दोघाला कुस्ती तर नाही खेळवत आहे. दोघं नांगा आहेत तर सेम कलरमध्ये सेम, आका सेम. 500 रुपयाचा साबण दिला तर आमचा कलर नाही जाय. साहेब जाल काय बोल बरा, तुम्ही हारून जाल, तुम्ही जॅट पण नाही जाय कलर. आम्हाला दोघांना उभं केलं त्यानं सांगला, अच्छी मग धावत जा मग ते सागरनाकावरी, जो विजय होईल त्याची युती तोडण्यामध्ये येईल मग. म्हटलं साहेब तुमचा कमालचा प्रयोग आहे म्हण. मला एक पाय दिला ना त्याला दोन पाय दिला. मी एक पायावर चालू नाही शकत तर धावू कसा म्हटलं शकणार? साहेब तुला अक्कल आहे का नाही? मग तुला फार अक्कल आहे म्हणतात, तुला मी सांगेन. मग मला समजावला. अशाच प्रकारे सांगते, पती पत्नी सुद्धा दोन रथाची चाक आहात, याच्यामध्ये एक पण पंचर झाला तर आपण सुखाने संसार करू शकत नाही. म्हणून जा सांगते, युती तोडण्याच्या मागे लागू नको. युती सांगते तोडायची नसते, युती जपायची असते. मला समजावलं. अशी आमदार साहेबाची टेक्निक आहे. तर असे आमदार साहेबांची जतन केली पाहिजे का नाही? केली पाहिजे. जतन म्हणजे सांभाळून ठेवला पाहिजे का नाही? सांभाळून म्हणजे वारेवार निवडून दिला पाहिजे का नाही? दिला पाहिजे. असं आमदार लाखातून 288 मधून एखादच आमदार असा मिळून जाईल. आपल्या नशिबामध्ये असा आमदार मिळला आहे, त्याला जतन करायची आपली जिम्मेदारी आहे. त्याला तर काय फरक नाही, फरक आपल्याला पडेल भविष्याची आपली. नागो आदिवासीसाठी कोट कोट जीवाच्या रान करून, अगर जर आपल्यावर प्रेम नसता तर बुलडोजरवर जानची बाजी लावून तो चढून नाही गेला असता. तर मी जास्ती समय नाही घेई, जी काय बोलण्यामध्ये चुका झाली हवी तरी पण तुमचा मी माफी चाहेन. आणि अशाच प्रकारे या कार्यक्रमाचा भाग घेत राहा, आनंद घेत राहा. एक तुम्ही